Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, भारत सरकारची जी एक योजना आहे ती योजना आपल्या समोर काय आहे हे सांगतो आहे. आणि जे विद्यार्थी ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, जे यांच्या स्वप्न असते की नीट करायचं म्हणजे डॉक्टर बनायचं स्वप्न असते, त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता पैशाची अडचण असते आणि ते पैशाची अडचण सोडवण्यासाठी भारत सरकारने एक योजना काढलेली आहे. ती योजना म्हणजे कोणती, तर प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजना. ही योजना नेमकी काय आहे, त्या योजनेच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांकरिता, जे विद्यार्थी इकॉनॉमिकल बॅकवर्ड आहेत, ज्यांचं उत्पन्न कमी आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता ही योजना काम करते आणि त्या योजनेच्या माध्यमातून तुमचं जे स्वप्न आहे डॉक्टर बनायचं, ते स्वप्न पूर्ण करता येणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे की MBBS ची जी काही फीज असणार आहे, BMS ची फीज असणार आहे, BDS ची फीज असणार आहे, ही खूप जास्त फीज असते. ते फीज आपले विद्यार्थी पे करू शकत नाहीत. अशाकरिता एक शैक्षणिक कर्ज, शैक्षणिक लोन, एज्युकेशन लोन शासन देत असतं आणि ती योजना जी आहे त्या याच योजनेच्या माध्यमातून, प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मिळत असते. ही माहिती आपण ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असतील ते अपडेट आपल्या या चॅनलवरती मिळणार आहे. आणि व्हिडिओ जे आहे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर चला बघू की ही योजना काय आहे. बघा, MBBS, BDS आणि BAMS आणि BHMS हे नीट झाल्यानंतर जे विद्यार्थी या ठिकाणी MBBS ला नंबर नाही लागला तर कोणी BDS करतात, कोणी BMS करतात, तर कोणी BHMS करतात आणि हे सर्व डॉक्टरकीचे कॉलेजेस असतात. या कॉलेजेसच्या माध्यमातून आपल्याला फीस पे करावं लागते आणि आपण 4 वर्ष, 4.5 वर्ष, 5 वर्षाची आपण डिग्री करत असतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांकडे पैसे नसते, मग पैसे नसल्यामुळे आपण ते करू शकत नाही. मग आपल्याला कुठेतरी फार्मसी, कुठेतरी नर्सिंग करावं लागतं आणि विद्यार्थी त्याच याच्यावरती थांबतो. परंतु ते स्वप्न आपलं भंगणार नाही तर आपल्याला शासन काय करतं, तर लोन देतं आणि त्यासाठी एक शासनाने, भारत सरकारने एक योजना काढलेली आहे, तिचंच नाव आहे प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजना. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही भारत सरकारची योजना आहे, महाराष्ट्र शासनाची योजना नाही, तर ही भारत सरकारची योजना आहे, केंद्र सरकारची योजना आहे. किती लाखापर्यंत आपल्या विद्यार्थ्यांना लोन मिळणार आहे, तर आपल्या विद्यार्थ्यांना 10 लाखापर्यंत लोन मिळणार आहे. 7.5 ते 10 लाखापर्यंत आपल्या विद्यार्थ्यांना लोन मिळणार आहे. नंतर हे जे कर्ज असणार आहे हे एज्युकेशन लोन असणार आहे, म्हणजे शैक्षणिक कर्ज असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यात व्याजदर कमी असणार आहे, सबसिडी मिळणार आहे आपल्या विद्यार्थ्यांना आणि बिना गॅरंटर आपल्याला हे लोन मिळते. आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणतेही लोन जरी तुम्ही घेतो म्हटलं तर आपल्याला गॅरंटर पाहिजे असतं, आपल्याला काहीतरी मॉर्गेज ठेवावं लागतं, गहाण ठेवावं लागतं, तेव्हाच आपल्याला हे लोन मिळत असतं. परंतु या ठिकाणी या दोन्ही अटी या ठिकाणी नाहीत, आपल्या सर्व विद्यार्थ्यांना बिना गॅरंटर हे लोन मिळणार आहे. तर महत्वाचा प्रश्न आहे की हा अर्ज कसा करावा, कागदपत्रे कोणते लागणार आहे आणि नंतर महत्वाच्या ज्या सूचना आहेत त्या फेडायचं कसं, कर्ज कसं फेडायचं, ह्या सर्व बाबी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर लक्षात घ्यायचंय अर्ज कसा करायचा आहे, महत्वाचा प्रश्न आहे अर्ज कसा करायचा. अर्ज कसा करायचा आहे महत्वाचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, आपण मोबाईलवरही करू शकता, आपण कॅफेत जाऊन करू शकता किंवा आपण स्वतः लॅपटॉपवरही हे अर्ज करू शकता. बघा, हे विद्यालक्ष्मीचं एक काय पोर्टल आहे, या पोर्टलवरती आपल्याला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्ही डायरेक्ट जाल आणि त्या ठिकाणी लॉग इन कराल तर होणार नाही, का तर आपण आधी रजिस्ट्रेशन करावं लागतं. पहिली प्रोसेस आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पोर्टलला जाणे. पोर्टल कोणता आहे तर PM Vidyalakshmi या पोर्टलवर आपल्याला जायचं आहे. PM Vidyalakshmi या पोर्टलवर आपल्याला जायचं आहे. पोर्टलवर गेल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचं आधार कार्ड त्या ठिकाणी व्हेरीफाय होईल. व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचं पासवर्ड जे काही आहे ते जनरेट होईल. तुम्ही पासवर्ड एक स्वतःचा पासवर्ड तुम्ही निर्माण करणार आहात आणि त्यानंतर तुमचं सर्व माहिती टाकल्यानंतर तुमचं त्या ठिकाणी पुन्हा मग लॉग इन करायचं आहे आपल्याला. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अप्लिकेशन फिल करायचं आहे. दुसरी प्रोसेस काय आहे, अप्लिकेशन फिल करायचं आहे. पूर्ण फॉर्म फिल करायचा आहे. फॉर्म फिल मध्ये त्याच्यात तुमचं नाव, गाव, तुमच्या वडिलांचं नाव, नंतर तुमचं कॉलेजेस कोणतं आहे, कुठलं कॉलेज आहे, किती फीज भरणार, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भरायच्या आहे. म्हणजे तुम्हाला अप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. नंतर सिलेक्ट your bank, तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला बँक सिलेक्ट करायची आहे. मग नॅशनलाइज बँक आहे, ही लोन कोण देतं तर नॅशनलाइज बँक देत आहे, प्रायव्हेट बँक देत नाही. मग नॅशनलाइज बँक आपल्याला माहित आहे, 19 बँक आपल्या नॅशनलाइज बँक आहे ऑल इंडियामध्ये. मग त्या नॅशनलाइज बँकेमध्ये जसं SBI आहे, महाराष्ट्र बँक आहे, BOB आहे, नंतर युनियन बँक आहे, युको बँक आहे, ह्या अशा सारख्या ज्या बँकेज आहेत त्या बँकमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांना लोन मिळणार आहे. तर ते सिलेक्ट बँक करायची आहे आपल्याला. नंतर बँक सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला त्या बँकला व्हिजिट द्यायची आहे. जे बँक तुम्ही सिलेक्ट करत असाल त्या बँकेत तुम्ही नंतर व्हिजिट द्यायची आहे. तुमच्या एरियामध्ये जी बँक नॅशनलाइज बँक असेल त्या नॅशनलाइज बँकेमध्ये तुम्ही हे व्हिजिट करू शकता, जे सिलेक्ट करणार आहात त्यानुसार. बघा, मग ही झाली आपली प्रोसेस. याची एक तुम्हाला स्वतःला फाईल बनवायची आहे, जे डॉक्युमेंट्स असणार आहे त्या डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला या सर्व गोष्टी करायच्या आहेत. नंतर डॉक्युमेंट तुम्ही जोडणार आहात, मग डॉक्युमेंट कोणते जोडणार आहेत, फॉर्म तर फिलअप झाला, डॉक्युमेंट कोणते जोडायचे तर कागदपत्र कोणते लागणार आहे हे बघा, महत्वाचा विषय आहे. कागदपत्र कोणते लागणार आहे बघा, कागदपत्र बघा, पहिलं आहे 10ची मार्कशीट तुम्हाला लागणार आहे, सर्व विद्यार्थ्यांकडे 10ची मार्कशीट आहे. नंतर 12th pass होणार आहात तुम्ही, तर 12th pass झाल्यानंतर तुमचे हे सर्व प्रोसेस होत असते. मग 12th पासची मार्कशीट तुमच्याकडे जर मार्कशीट तुम्ही कॉलेजला दिली असेल किंवा कुठेतरी ऍडमिशन करून ठेवली असेल, नॉमिनल ऍडमिशन, कारण ही प्रोसेस व्हायला वेळ लागत असते विद्यार्थी मित्रांनो, तर त्यावेळेला तुम्ही तुमची PDF स्वरूपात जरी मार्कशीट असेल तरी तुम्ही ते मार्कशीट या ठिकाणी डाउनलोड करू शकता, देऊ शकता. नंतर आपल्याला ऍडमिशन जे प्रूफ आहे, तुम्ही ज्या कॉलेजला MBBS ला तुमचा राऊंड आहे आणि राऊंडच्या माध्यमातून तुमच्या एखाद्या कॉलेजला नंबर लागलेला आहे, मग ते BMS ला असो, MBBS ला असो, BDS ला असो किंवा BHMS ला असो, मग त्या कॉलेजचं अप्लिकेशन तुम्ही भरत असता, फॉर्म भरत असता, सर्व गोष्टी होत असते. ज्या वेळेला तुम्ही त्या ठिकाणी ऍडमिशन करता तर ऍडमिशन प्रूफ म्हणजे जो कॉलेज तुम्हाला अलॉट झालेला आहे त्या कॉलेजचं तुम्हाला त्या ठिकाणी प्रूफ द्यायचं असते, तो प्रूफ तुम्हाला लागतोय, म्हणजे तुमचं कॉलेज सिलेक्शन लेटर, तर सिलेक्शन लेटर तुम्हाला पाहिजे असते विद्यार्थी मित्र, त्याशिवाय तुम्हाला हे लोन देता येणार नाही किंवा लोन घेता येणार नाही. नंतर आहे महत्वाचा विषय पावती खर्च, म्हणजे कॉलेजची जी काही पावती असेल त्या ठिकाणी लिहिलं असते, काय लिहिलं असते, ट्युशन फीज किती आहे, नंतर डेव्हलपमेंट फीज किती आहे, नंतर तुमच्या लॅब फीज किती आहे, असे जे फीज असणारी जी काही पावती तुम्हाला कॉलेजद्वारे दिलं जातं ती पावती सुद्धा इम्पॉर्टंट असते, ती पावती सुद्धा तुम्हाला पाहिजे असते. नंतर इन्कम सर्टिफिकेट महत्वाची बाब आहे, तुमचे पालकाचं इन्कम सर्टिफिकेट जे आहे, जे सत्र जो चालू असेल 24-25 असेल किंवा 25-26 जे आता चालू होणार आहे म्हणजे असणार आहे, त्या माध्यमातून तुम्हाला काय पाहिजे असते, इन्कम सर्टिफिकेट जे तहसीलदाराच्या अथॉरिटीने ते मिळालेलं असतं, ते इन्कम सर्टिफिकेट पाहिजे असते. नंतर शेवटचं आहे अप्लिकेशन. तुम्हाला अप्लिकेशन करत असताना तुमचं स्वतःचं अप्लिकेशन जो काही अप्लिकंट आहे म्हणजे जो अर्जदार आहे त्याचा तुम्हाला फोटो पाहिजे असते आणि नंतर तुमच्या पॅरेंटचे सुद्धा फोटो या ठिकाणी दोन दोन फोटो या ठिकाणी पाहिजे असते विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे आपण आपलं झालं अर्ज केलेला आहे, आपण अर्ज केल्यानंतर ही फाईल बनवलेली आहे, फाईल सोबत ही डॉक्युमेंट जोडायची आहे. कोणते डॉक्युमेंट, 10वीची मार्कशीट, 12वीची मार्कशीट, तुमचं अप्लिकेशन जे काही तुम्हाला सिलेक्शन लेटर झाला भेटला आहे ते सिलेक्शन लेटर, पावती कॉलेजची, नंतर इन्कम सर्टिफिकेट आणि तुमचे फोटोज या ठिकाणी हे जोडायचे आहे. नंतर फेडायचं कसं, महत्वाचा मुद्दा आहे की कर्ज फेडायचं कसं. कर्ज कसं फेडायचं बघा, आपल्याला माहिती आहे कर्ज कसं फेडायचं. त्याच्या आधी आपण बघू की काही महत्वाची बाब आहे जी 7.5 लाखापर्यंतचे जे लोन आहे फेडायचं कसं कर्ज, त्याच्या आधी हे फेडायचं कसं ते पाहू घेऊ आपण. की आपला जी डिग्री असते ती 5 वर्षाची डिग्री असते, 4.5 ते 5 वर्षाची डिग्री असते आपल्याला माहिती आहे. मग ते कोणतेही डॉक्टरकीचा कोर्स असो, मग BDS असो, BMS असो की BHMS असो, कारण तुम्ही जेव्हा कॉलेज शिकत असता मग कॉलेज शिकत असताना तुम्हाला ते फेडायचं असतं का नाही. कॉलेज शिकत असताना तुम्हाला ते तुमच्या कॉलेजला जी काही बँक तुम्हाला लोन देत असते तर ती दर वर्षाला तुमचे 4 वर्ष असेल की 5 वर्ष असेल त्या त्या वर्षाला तुमचं लोन कॉलेजच्या अकाउंटला किंवा कॉलेजची फीज म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी देत असते. मग तुम्हाला फेडायचं काय आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी त्याचं काही व्याज आहे तो तुम्हाला फेडायचा असते व्याज. मग तुम्ही कॉलेज स्टुडंट म्हणून किंवा कॉलेज शिकत असताना तुम्ही फेडणार आहात का? नाही. मग तुम्ही हे शिक्षण झाल्यानंतर 5 वर्षाचे शिक्षण झाल्यानंतर तुम्हाला बँक काय करते ते 1 वर्षाचं त्या ठिकाणी वाढवून देते. म्हणजे अजून काही जर तुमचं काही प्रॉब्लेम्स असले, इंटर्नशिप असली, यासाठी 1 वर्ष तुम्हाला पुन्हा वाढवून दिलं जातं आणि त्यानंतरची प्रोसेस सुरू होते तुमची लोन रिपेमेंट. लोन रिपेमेंट तुम्हाला करायचं आहे. मग आपल्याला माहिती आहे तुमची इंटर्नशिप झाली, तुमची डिग्री झाली, डिग्री झाल्यानंतर तुमची इंटर्नशिप झाली, इंटर्नशिप झाल्यानंतर तुम्ही स्वतः एक बिझनेसमॅन बनू शकता. बिझनेसमॅन म्हणजे तुम्ही एक स्वतःचा धंदा टाकू शकता, म्हणजे काय डॉक्टरकीचा व्यवसाय तुम्ही करू शकता, कुठेतरी एखाद्या हॉस्पिटलमध्ये जॉईन होऊ शकता किंवा कुठेतरी तुम्ही एखाद्या गव्हर्नमेंट सर्वंट, गव्हर्नमेंट याच्यात तुम्ही PSC centre असेल किंवा कुठेतरी तुम्ही ते जॉबला लागू शकता किंवा कुठे ना कुठेतरी जॉब करता तुम्ही. त्यानंतर तुम्हाला लोन रिपेमेंट करायचं आहे आणि लोन रिपेमेंट करण्यासाठी तुम्हाला ते जसे पैसे तसेच पुन्हा पुन्हा पूर्ण पैसे स्वरूपात भरायचे आहेत का, जेवढे फीस दिले तेवढे नाही, तर तुम्हाला EMI स्वरूपामध्ये आपल्याला आपण जेव्हा लायबल होऊ, कमवते होऊ, त्या वर्षानंतर 1 वर्ष किंवा 2 वर्षानंतर तुम्हाला तो EMI तुम्हाला फेडायचं आहे. यानुसार तुम्हाला जायचं आहे. EMI तुमचं ठरवून दिलं जाईल. तुमचा जर 80,000 पगार असेल, 50,000 तर तुम्ही ठरवायचा आहे की 50,000 की 40,000 तुम्ही दर महिन्याला भरणार आहे EMI. यानुसार तुम्हाला हे लोन पे करायचं असते. नंतर एक महत्वाचा विषय आहे, की जे विद्यार्थी हे लोन फेडू शकत नाही मग त्यांच्यासाठी काय, तर ज्या विद्यार्थ्यांचं 7.5 लाखापर्यंत लोन आहे, ज्यांचं इन्कम कमी आहे 2.5 लाखापेक्षा की 2 लाखापेक्षा कमी असेल, अशा विद्यार्थ्यांना जे BPL वगैरे असतील अशा विद्यार्थ्यांना 7.5 लाखापर्यंत जर त्यांनी लोन घेतलेलं असेल तर त्या विद्यार्थ्यांना सरकार म्हणजेच 75% गॅरंटी घेते की त्या योजनेतून, म्हणजे कोणती ही जी विद्यालक्ष्मी योजना आहे त्या विद्यालक्ष्मी योजनेतून भारत सरकार त्या विद्यार्थ्याचे 75% लोन कोण भरते, सरकार भरते आणि बाकीचे त्यांना सबसिडी मिळते. म्हणजे 75% भरते म्हणजे हे सबसिडी समजा, कारण 75% जर शासन भरत असेल तर तुम्हाला 25% लोन भरायचं आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे एवढे टक्के तुम्हाला काय मिळते, सबसिडी मिळते. ही आहे सबसिडी 7.5 लाखापर्यंत लोनचे, या विद्यार्थ्यांना एवढं तुम्हाला भरता येणार आहे. नंतर महत्वाचा विषय एक आहे की तो महत्वाचा विषय कोणता, की या ठिकाणी जे असणार आहे ही लोनची प्रक्रिया आहे. या लोनच्या प्रक्रियेमध्ये महत्वाचं आहे की व्याजदर किती असणार आहे. लक्षात घ्या, व्याजदर किती असणार आहे, प्रत्येक बँकनुसार वेगवेगळा व्याजदर असतो. ह्या सर्व बँकांचे प्रमाण सारखं असेल का, नाही, वेगवेगळ्या बँकेचं वेगवेगळ्या काय असेल त्या ठिकाणी काय असेल व्याजदर असेल, त्या ठिकाणी इंटरेस्ट रेट असेल. नंतर गॅरंटर या ठिकाणी लागत नाही आणि गहाण वगैरे जे आहे मॉर्गेज वगैरे ठेवावं लागत नाही. ही संपूर्ण प्रोसेस जी आहे ही संपूर्ण प्रोसेस आपल्या सर्व विद्यार्थ्यांकरता प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांचे जे आर्थिक पाठबळ नसलेले विद्यार्थी, पण त्यांचं स्वप्न असं आहे की मी डॉक्टर बनणार आहे, मी MBBS doctor बनणार आहे, मी BMS doctor, BDS doctor बनायचं आहे, अशा विद्यार्थ्यांचं ज्यांचं स्वप्न आहे ते स्वप्न पैशाअभावी अपूर्ण न राहता ते पूर्ण करण्यासाठी शासनाने ही योजना काढली आहे. भारत सरकारच्या माध्यमातून ही प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजना 10 लाखापर्यंतचं लोन आपल्या विद्यार्थ्यांना मिळतं आणि 7.5 लाखापर्यंतचं लोन असेल, आपली जर कुवत नसेल किंवा आपली जर ऐपत नसेल त्यावेळेला शासन मात्र तुमचे 75% शासन भरत असते, म्हणजे सबसिडी देते आणि 25% मात्र विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला भरायचं असते. हे जे विद्यार्थी आज जो माझा व्हिडिओ बघितला असेल, माझा व्हिडिओ बघत असाल, त्या विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, जे आर्थिक पाठबळ नसलेल्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, जे आता तुम्ही नीटची तयारी करत असाल, जे गॅप घेतलेला असेल, अशा विद्यार्थ्यांना पैशाची अडचण असेल तर आपण नक्कीच या ठिकाणी ही जी योजना आहे या योजनेच्या माध्यमातून यानुसार आपण जाऊन या पोर्टलच्या माध्यमातून जाऊन रजिस्ट्रेशन करू शकता आणि या योजनेच्या माध्यमातून लोन घेऊन तुम्ही आपलं शिक्षण, एज्युकेशन लोन घेऊन आपलं शिक्षण पूर्ण करू शकता आणि तुमचं स्वप्न जे असणार आहे डॉक्टर बनण्याचे ते स्वप्न साकार करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ही जी माहिती आहे ही माहिती आपल्याला कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्याला जर याच्याबद्दलचं समुपदेशन करायचं असेल, याच्याबद्दलची माहिती संपूर्ण पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली दोन्ही याच्या लिंक आहेत, एक टेलिग्रामची लिंक आहे आणि एक व्हॉट्सअपची लिंक आहे. दोन्ही ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. सोबतच मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे, या मोबाईल नंबरवरती आपण संपर्क साधू शकता आणि या माध्यमातून आपण आपली माहिती घेऊन आपण आपलं एज्युकेशन कसं पूर्ण करता येईल याबद्दलची माहिती करून आपण आपलं डॉक्टर बनण्याचं स्वप्न आपण पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपले जे गरीब विद्यार्थी आहे, होतकरू विद्यार्थी आहे, तळागाळातील विद्यार्थी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी पैसे अभावी जे डॉक्टर बनू शकत नाही अशा सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.